नमस्कार, मी यशवंत सुधाकर नाईकवाडे, जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा पाळा, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड. तर आपण पाठीमागच्या पाठामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापन केलेलं स्वराज्य, त्यानंतर ज्या अनेक घडामोडी झाल्या, छत्रपती शिवाजी महाराजांनी जे स्वराज्य स्थापन केलं, रयतेच्या कल्याणासाठी ते राज्य स्थापन केलं. तर आपण आज जो पाठ पाहणार आहोत, तर त्या काळातील जे समाज जीवन आहे, त्या काळातल्या चालीरीती, रूढी, परंपरा, त्या काळातल्या शासन पद्धती, म्हणजेच ग्रामीण भागातलं जीवन कसं होतं, राहणीमान कसं, पोशाख कसं, या विषयीची आपण आज सविस्तर माहिती घेणार आहोत. तर यानंतर आपण PPTच्या माध्यमातून सविस्तर मुद्देसुद्धा आपण त्या काळातल्या सामाजिक परिस्थितीचा आणि राहणीमानाचा आढावा आपण घेणार आहोत. तर मग पाहूया आपण PPT द्वारा. इयत्ता 7वी, विषय इतिहास. तर आज आपण जो पाठ पाहणार आहोत त्या पाठाचं नाव आहे महाराष्ट्रातील समाज जीवन. तर या चित्राच्या माध्यमातून बाळांनो लक्षात घ्या, तर महाराष्ट्रातील समाज जीवन हे पाहण्या अगोदर त्या काळात जे आतापर्यंत आपण मध्ययुगीन भारताचा इतिहास पाहत होतो, छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन केलं. त्यांचे स्वराज्य हे रयतेचे राज्य होते. रयतेचं कल्याण करणे, लोकांवर अन्याय न होऊ देणे, तसेच महाराष्ट्र धर्माचे रक्षण व्हावे असा उदार हेतू महाराजांचा होता. शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतरही मराठा साम्राज्याचा विस्तार संपूर्ण भारतभर झाला. दक्षिणेतील जिंजीपासून ते उत्तरेतील अटकपर्यंत मराठ्यांनी आपले साम्राज्य विस्तारले. तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतरही मराठ्यांच्या राज्याचा विस्तार झालेला आहे, हे या चित्रातून आपल्या लक्षात येईल. तर छत्रपती शिवाजी महाराजांनी फक्त रयतेच्या कल्याणासाठी जर जनतेवर अन्याय होत असेल तर अन्याय करणाऱ्या व्यक्तींना शिक्षा देऊन तो अन्याय रोखणे, त्यानंतर आपल्या महाराष्ट्र धर्माचं रक्षण करणे. त्या काळामध्ये हिंदू आणि मुस्लिम हे दोनच धर्म होते, तर या दोन धर्मामध्येच ज्याला त्याला प्रत्येकाच्या धर्माचं रक्षण करण्याचं, त्या धर्माप्रमाणे सण उत्सव साजरा करण्याचा प्रत्येकांना अधिकार होता. तर आपण पाहूया महाराष्ट्रातील समाज जीवन. तर या समाज जीवनामध्ये समाजाची स्थिती आणि लोकजीवन, त्यामध्ये सामाजिक परिस्थिती, त्यानंतर दुसरा घटक आहे व्यवसाय, तिसरा खेळ, चौथा मनोरंजन, लोकांचे राहणीमान, चालीरीती, रूढी आणि परंपरा. आता याच्यामध्ये राहणीमान, त्या काळी बहुसंख्य लोक हे खेड्यात राहत होते. खेडी स्वयंपूर्ण असत, म्हणजे खेड्यातील गरजा या खेड्यातच भागविल्या जात असत. फक्त मीठच त्यांना इतर ठिकाणाहून मागवावे लागत असे. शेतकऱ्यांच्या गरजा या मर्यादित होत्या. शेतकरी शेतामध्ये ज्वारी, बाजरी, गहू, नाचणी, मका, तांदूळ इत्यादी धान्य पिकवत होते. आपापसातील व्यवहार ते वस्तू विनिमय पद्धतीने करत असत. गावातील घरे साधी मातीविटांची असत. शहरात एक मजली किंवा दोन मजली वाडे असायचे. ज्यांची आर्थिक परिस्थिती चांगली असे अशा लोकांचीच दोन मजली, एक मजली ही घरे असायची. मग आपल्याला माहितीच आहे की त्या काळामध्ये बहुसंख्य लोक हे खेड्यात राहायचे आणि खेडे स्वयंपूर्ण होती. स्वयंपूर्ण होती म्हणजे त्या ठिकाणी तिथला जो व्यवसाय होता शेतकऱ्यांचा तो शेती, शेती आणि शेतीवर आधारित उद्योग करून खेड्यामध्ये सगळे अन्नधान्य उपलब्ध असायचं. फक्त त्यांना फक्त मीठ आणि मीठच बाहेरून आपल्याला त्यांना मागवावं लागायचं, कारण त्या काळी शेतकऱ्यांच्या गरजा या मर्यादित होत्या. गरजा मर्यादित असल्या कारणाने त्यांना सगळ्या गोष्टी गावातच मिळायच्या. त्याच्यामुळं खेड्यातल्या लोकांना इतर वस्तू खरेदी करण्यासाठी बाहेर जाण्याची गरजच नव्हती. आणि शेतामध्ये कोणतं पीक घेतलं जायचं? ज्वारी, बाजरी, गहू, नाचणी, मका, तांदूळ. म्हणजे दैनंदिन जीवनामध्ये आपल्याला जे अन्न लागतं त्या अन्नासाठी जी पिकं घेतली जायची तीच मोजकीच पिकं शेतकरी त्या काळात घेत असे. आणि त्या काळामध्ये काही पैसे वगैरे पैशाचा व्यवहार नव्हता, तर वस्तू विनिमयाची पद्धत होती. म्हणजे बघा, एखाद्याकडे आता समजा एखाद्याचं काही काम आहे तर त्या कामाच्या मोबदल्यात त्याला त्याच्या शेतामध्ये जी वस्तू पिकली आहे ती देणे म्हणजे वस्तू विनिमय, वस्तू घेणे आणि वस्तू देणे. समजा कुंभाराने माठ घडवले आहे आणि ते माठ एखाद्या शेतकऱ्याने विकत घेतली, म्हणजेच त्याच्याकडून घेतले आणि त्याच्या मोबदल्यात त्याच्या घरातला गहू, मग एक पायली, दोन पायली, शेर, ही ती पद्धत त्या काळामध्ये वस्तू देणे आणि वस्तू घेणे हे वस्तू विनिमयाची पद्धत होती. तर गावातली घरं साधी होती, माती विटांची, अशी काय खूप मोठी आज आपण खेड्यामध्ये पाहतो खूप स्लॅबची घरं म्हणजे उंच उंच विटा माती विटांची आणि सिमेंटची घरं आहेत, परंतु त्या काळामध्ये माती आणि विटांची घरं असत. शहरामध्येच क्वचित एक मजली किंवा दोन मजली घरे असायचे आणि तेही ज्यांची आर्थिक परिस्थिती चांगली असायची अशांचीच अशी घरे एक मजली दोन मजली असायची. <clears throat> तर बाळांनो, त्या काळामध्ये बलुतेदार पद्धत होती. बलुतेदार म्हणजे किती बलुतेदार होते बघा, 12 बलुतेदार. आणि या 12 बलुतेदार आपापली कामं करून त्या मोबदल्यात वस्तू देऊन आणि वस्तू घेणार, वस्तू घेणे आणि त्याच्याकडे वस्तू विनिमयाची पद्धत होती. मग याच्यामध्ये महार, चांभार, गवळी, गुरव, कुंभार, सोनार, कोळी, लोहार, सुतार, जोशी, धोबी, न्हावी अशी ही 12 बलुतेदार मंडळी होती. आणि 12 बलुतेदार मंडळी हे मग आपली आपली कामं करायची. आणि ज्यावेळेस शेतकऱ्यांची रास असायची, शेतामधलं धान्य काढणीची वेळ असायची ना, त्या काळामध्ये मग ती सगळी त्या ठिकाणी हजर राहायची. आणि मग जे काही शेतकऱ्याच्या शेतामध्ये पिकलेलं धान्य आहे मग त्याचा वाटा थोडा थोडा वाटा घेऊन ते प्रत्येक बलुतेदार घरी घेऊन जायचा आणि शेतकरी आनंदाने तो द्यायचा. कारण काय? कारण शेतकरी त्याच्याकडून काय घेत असेल, चांभाराकडून चप्पल वगैरे शिवून घेत असेल, गवळ्याकडून दूध घेत असेल, त्यानंतर त्या पुजाऱ्यालाही गावातल्या मंदिरातल्या पुजाऱ्या गुरुवालाही त्याचा मोबदला द्यावा लागतो. त्यानंतर कुंभाराकडून तो वर्षभरात काही मटकी, भांडी, मातीची भांडी आणत असेल, त्याच्या मोबदल्यात त्याला ते धान्य देणं गरजेचं आहे. असं प्रत्येक जण आपापली कामं करून वस्तू विनिमयाची पद्धत होती. आणि 12 बलुतेदार हे तुमच्या लक्षात आलेच असतील, आले असतील ना बाळांनो? तर आपण पुढे पाहू. महाराष्ट्रातील समाज जीवनमध्ये त्या काळातल्या चालीरीती. तर चालीरीती कशा होत्या?
ते आपण पाहूया. या काळामध्ये बालविवाह पद्धत समाजात रूढ होती. मुलामुलींची लग्ने पाळण्यात किंवा बालवयात लावत असत. तर बाळांनो बघा, तर त्या काळामध्ये काय होती पद्धत बालविवाह, म्हणजे लहानपणामध्येच म्हणा किंवा मुलं जन्माला आल्यानंतर त्यांची पाळण्यातच लग्न लावण्याची पद्धत होती. <clears throat> त्यानंतर मुला मुलींची लग्न पाळण्यात किंवा बालवयात लावत असत. चित्रामध्ये पहा बघा, ती मुलं किती लहान आहेत, ती जोडी पहा, ती मुलं खूप लहान आहेत आणि लहानपणामध्ये त्या मुलीच्या हातात बाहुली दिसत आहे. म्हणजे बाहुली खेळणी खेळण्याच्या वयामध्ये यांना नवरा नवरी म्हणजे वधू आणि वर असं बनवलं गेलं आहे. त्याचप्रमाणे काही ठिकाणी विधवांना पुनर्विवाह केल्याची उदाहरणं आहेत. त्या काळामध्ये विधवांना पुनर्विवाह करण्याची संमती नव्हती, परंतु काही ठिकाणी अशी उदाहरणे आहेत की तिथं पुनर्विवाह केल्याचं आढळून येतं. त्यानंतर बहुपत्नीत्वाची पद्धत होती त्या काळामध्ये, म्हणजेच एक पुरुष अनेक पत्नी करू शकत होता, तसेच त्यांना एकत्र नांदवतही होता. काही ठिकाणी विधवांनी पुनर्विवाह केल्याची उदाहरणे आढळतात, म्हणजेच त्यावेळी विधवा पुनर्विवाहास मान्यता होती. पुनर्विवाह म्हणजे पहिला पती निधन पावल्यानंतर स्त्रीने दुसऱ्या पुरुषाशी केलेला विवाह, म्हणजे विधवा पुनर्विवाह म्हणजे तिचा जर पती वारला तर तिने त्या स्त्रीने दुसऱ्या पुरुषाशी केलेला विवाह म्हणजे विधवा पुनर्विवाह. तर या चित्रामध्ये पहा, आता या व्यक्तीची पहिली पत्नी, दुसरी पत्नी आणि तिसरी पत्नी, तिन्ही पत्न्यांना तो एकत्रही नांदवत होता, हे या चित्रातून दिसत आहे. तर त्यानंतर पाहू आपण सण समारंभ. त्या काळामध्ये घरोघरी सण साजरे केले जात असत. त्यामध्ये गुढीपाडवा, नागपंचमी, बैलपोळा, दसरा, दिवाळी, मकर संक्रांत, होळी, ईद यासारखे सण उत्सव असत. तर पेशव्यांच्या काळात गणेशोत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जायचा. तो घरगुती स्वरूपाचा होता. दरवर्षी भाद्रपद चतुर्थी ते अनंत चतुर्दशी पर्यंत हा उत्सव चालत असे. दसरा हा 3.5 मुहूर्तापैकी एक असल्याने तेव्हापासून शुभ कार्याची सुरुवात लोक करायचे. तर बघा बाळांनो, आपणही महाराष्ट्रात राहतो आणि आपण कोणकोणते सण साजरे करतो. आता इथं उल्लेख केलेला आपण गुढीपाडवाही साजरा करतो.
नागपंचमी असेल, बैलपोळा असेल, दसरा, दिवाळी, मकर संक्रांत, आता होळी येत आहे, होळी साजरी करतो, त्याचप्रमाणे ईद साजरी करतो. हे सगळे सण आपण साजरे करतो हे आपल्याला माहिती आहे. आणि पेशव्यांच्या काळामध्ये गणेशोत्सव घरी म्हणजे त्यांच्या त्यांच्या घरी साजरा केला जायचा. मग नंतर लोकमान्य टिळकांच्या काळात की लोकांमध्ये स्वातंत्र्य प्राप्तीसाठी उठाव उभा करत असताना लोकांनी एकत्र यावं या उद्देशाने गणेशोत्सव हा सार्वजनिकरित्या साजरा केला जाऊ लागला. मग हा गणेशोत्सव कधीपासून दरवर्षी भाद्रपद चतुर्थी ते अनंत चतुर्दशी असा 10 दिवस आपण गणेशोत्सव साजरा करतो. आता हे 3.5 मुहूर्त काय आहेत? तर गुढीपाडवा, अक्षय तृतीया, दसरा आणि बलिप्रतिपदा हे जे सण आहेत याच्यामध्ये 3.5 मुहूर्त म्हणजे 3 पूर्ण मुहूर्त आणि एक अर्ध मुहूर्त म्हणजे हे 3.5 मुहूर्त. कारण कोणतंही कार्य शुभ कार्य करण्यासाठी या मुहूर्तापैकी कोणतेही एक मुहूर्त पाहून कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात त्या काळामध्ये केली जायची. आता या चित्रामध्ये पहा, अंतिम संस्कार किंवा अंत्यविधी. तर अंतिम संस्कार करण्याच्या काही पद्धती त्या काळामध्ये होत्या आणि आजही आपल्याला माहिती आहे की एखादी व्यक्ती मृत्यू पावल्यानंतर त्याचा जो अंतिम विधी केला जातो त्या अंत्यसंस्काराची पद्धत, त्याच्यामध्ये दहन म्हणजे काही समाजामध्ये एखादी व्यक्ती मृत्यू पावली की त्याला चितेवरती जाळलं जातं म्हणजे दहन केलं जातं. तर दुसरी काही समाजामध्ये एखादी व्यक्ती मृत्यू पावल्यावर त्याला जमिनीमध्ये दफन केलं जातं म्हणजे पुरलं जातं. त्याच्यानंतर काही समाजामध्ये मोठ्या पाण्याच्या प्रवाहामध्ये त्या व्यक्तीच्या म्हणजे काय शरीराला मृत शरीराला त्या पाण्यामध्ये सोडून देण्याची पद्धत आहे. म्हणजे दहन, दफन आणि विसर्जन या अंत्यविधीच्या पद्धती त्या काळामध्ये होत्या, हे आहे चित्रामधून आपल्याला समजेल. त्यानंतर धर्म आणि आचार विचार पद्धत त्या काळात कशा प्रकारे होती, तर त्या काळामध्ये हिंदू आणि मुस्लिम असे दोन धर्म दिसून येतात. प्रत्येकाने आपापल्या धर्माप्रमाणे वागावे, कोणावरही आपल्या धर्माची सक्ती करू नये, प्रत्येकाने दुसऱ्या धर्माचा आदर करावा अशी विचारधारणा त्या काळच्या समाजाची होती. दोन्ही धर्मातील लोक एकमेकांच्या सणामध्ये सहभागी होत असत.
आजही आपण पाहतो की सर्व धर्म समभाव मानणारे आपण भारतीय आहोत आणि आपण सगळे कोणतेही सण असो, मग हिंदू, मुस्लिम, शीख या सगळ्यांच्या सणामध्ये आपण एकमेकांच्या सणामध्ये सहभागी होत असतो आणि तेही लोक आपल्या सणामध्ये सहभागी होत असतात आणि हा धार्मिक एकोपा आपण पाळतो आहोत. ही झाली धर्म आणि आचाराची पद्धती. त्यानंतर पहा दळणवळण आणि प्रवास. घाटमार्ग, त्याच्यामध्ये घाट, बोरघाट, आंबाघाट इत्यादी. सडक म्हणजे रस्ते, नद्यावरील पूल या मार्गाने वाहतूक चालायची. तर वाहतूक ही घाटमार्ग, रस्ते आणि नद्यावरील पूल या मार्गाने वाहतूक चालायची. अशा तऱ्हेने त्या काळात दळणवळण प्रवास होत असे. तो अतिशय संथ गतीने चालत असे. मग धान्य असेल, कापड, किराणा अशा साहित्याची वाहतूक ही बैलांच्या पाठीवरून होत असे. तर याच्यामध्ये नदीतून जाण्यासाठी होड्यांचाही वापर केला जायचा. तसेच पत्राची ने-आण करण्यासाठी सांडणीस्वार किंवा जासूद व्यक्ती ही पत्राची ने-आण करत. तर यामध्ये बघा, कुऱ्हाड, खुरपी, विळे, कोयता हे कुठं शेतीमध्ये वापरण्याची काय ही साधन आहे. तर शेतामध्ये मग तण वाढले असेल तर त्या ठिकाणी मग खुरप लागतं, गवत कापायचं आहे, विळे लागतात, कोयता लागतो, काही लाकडं तोडायचे असतील तर कुऱ्हाड लागते. ह्या सगळ्या शस्त्रांची गरज शेतामध्ये लागत असते. <clears throat> त्यानंतर पहा त्या काळातले खेळ. तर खेळ या काळात विविध खेळ खेळले जायचे. खेळ हे त्या काळच्या लोकांचे करमणूक व मनोरंजनाचे साधन होते. कुस्ती व युद्धकला हे खेळ त्या काळी लोकप्रिय होते. मल्लखांब, दंड, कुस्ती, लाठी, दांडपट्टा व बोथाटी हे खेळ खेळले जात. बोथाटी हा मराठी शाळेतील एक मर्दानी खेळ आहे. बघा बोथाटी, आता या शब्दामध्ये बोथाटी का म्हटलं आहे तर हा मराठी शाळेतील एक मर्दानी खेळ आहे आणि तो कसा खेळला जायचा की दोन घोडस्वार असायचे बोथाटीमध्ये, दोन घोडस्वार असायचे आणि ते घोडेस्वार भालेधारी घोडस्वार असायचे आणि इकडून एक घोडेस्वार आणि पलीकडून एक असायचा आणि त्याच्याकडे भाल्यासारखं हत्यार असायचं. परंतु ते भाल्यासारखं हत्यार पुढे भाल्यासारखं धारदार न असता त्या ठिकाणी ते बोथट केलेलं असायचं. त्याला काहीतरी कपडा वगैरे बांधून ते एकमेकांना शह देण्याचं काम त्या घोडेस्वार करायचे, त्याला बोथाटी म्हणतात. तर हुतुतू म्हणजे कबड्डी, खो खो, आट्यापाट्या हे मैदानी खेळ खेळत. तर सोंगट्या, गंजिफा, बुद्धिबळ हे बैठे खेळ लोकप्रिय होते. गंजिफा हा पत्त्यांचा बैठा खेळ होता. बघा या चित्रामध्ये दिसतंय तुम्हाला, मल्लखांब आहे, हे लाठी, सोंगट्या, गंजिफा, बुद्धिबळ, कुस्ती आणि हे युद्धकला. आता हे गंजिफा पहा, गंजिफा म्हणजे काय, हा एक पत्त्याचा खेळ आहे. तर यामध्ये काय 12 संच असत, पत्त्यांचे 12 संच असत व प्रत्येक संचात 12 पत्ते असे एकूण 144 पत्ते असत. आणि त्या 144 पत्त्यांच्या साह्याने तो गंजिफा हा खेळ खेळला जायचा. तर सोंगट्या तर तुम्हाला माहिती आहे, आपण खेळतो बघा उन्हाळ्याच्या सुट्ट्यामध्ये ऊन लागू नये म्हणून आपण घरामध्ये सोंगट्या खेळतो. त्यानंतर बुद्धिबळ, बुद्धिबळामध्ये किती घरं असतात, कोणकोणते प्यादं कशाला म्हणायचं, त्यानंतर वजीर कोण असतो, ह्या सगळ्यांची ओळख आपल्याला या खेळाच्या माध्यमातून होते. हे मल्लखांब, लाठी, कुस्ती हे खेळ मैदानावर खेळले जाणारे आहेत. आणि हे बुद्धिबळ असेल, सोंगट्या, गंजिफा हे बैठे लोकप्रिय खेळ आहेत. तर हे मध्ययुगीन काळात खेळले जाणारे खेळ आहेत. त्यानंतर शिक्षण, या काळात शिक्षण पद्धतीत पाठशाळा व मदरसा होत्या. लेखन, वाचन व हिशोबाचे शिक्षण व्यक्तीला घरातूनच मिळे. मोडी लिपीचा वापर व्यवहारात होत असे. ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी मोडी लिपीत लिहिली आहे. अनेक ऐतिहासिक कागदपत्र मोडीतच आढळतात. तर बघा याच्यामध्ये, या चित्रामध्ये आपल्याला दिसेल शिक्षण पद्धतीत पाठशाळा आणि मदरसा होत्या. मग गुरुकुल सारख्या एखाद्या आश्रमामध्ये वगैरे पाठशाळा भरवायचे आणि त्या पाठशाळामध्ये वेदांचं शिक्षण दिलं जायचं. त्याचप्रमाणे मदरसा, मशिदी या ठिकाणी त्यांना त्या धर्माचं शिक्षण दिलं जायचं त्या काळात सुद्धा. म्हणजे पाठशाळा आणि मदरशाद्वारे शिक्षण देण्याच्या पद्धती त्या काळात होती. त्याच्यामध्ये पहा, लेखन, वाचन आणि हिशोब याचं शिक्षण हे घरातूनच लहान म्हणजे मुलांना त्या काळात दिलं जायचं. आणि लेखनासाठी कोणत्या लिपीचा वापर व्हायचा? मोडी लिपी. आता मोडी लिपीचा वापर आपण इतिहासाच्या पुस्तकामध्ये पहा, अनेक ठिकाणी मोडी लिपी कसं लिहिलेलं आहे.
मग आपली राजमुद्रा त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजमुद्रेवर मोडी लिपीतलं लेखन आहे आणि अनेक पाठीमागच्या काळातली जी ऐतिहासिक कागदपत्र आहेत, त्याचप्रमाणे निजाम काळामध्ये सुद्धा त्या काळामध्ये आपल्या मराठवाड्यामध्ये असेल किंवा पश्चिम महाराष्ट्रात असेल, त्या ठिकाणी जे कागदपत्र, मूळ कागदपत्र आहे ती मोडी भाषेमध्ये लिहिलेली आहेत. तर ही मोडी भाषा खूप जुन्या लोकांना वाचता आणि लिहिता येते. तर बरेच आजच्याही काळामध्ये मोडी लिपी वाचण्याचा आणि शिकण्याचा प्रयत्न काही मुलं करत आहेत. तर त्या काळामधली शिल्पकला आणि स्थापत्यकला, आता आपण सहलीसाठी बऱ्याच ऐतिहासिक ठिकाणांना भेट देतो, म्हणजे किल्ल्यांना भेट देतो बघा बाळांनो. तर त्या ठिकाणी गेल्यानंतर आपल्याला 1630 ते 1810 या काळामधल्या वास्तू, त्या काळात बांधलेल्या वास्तू आजही कशा पद्धतीनं जशाच तशा आहेत आणि आज आपण त्या गोष्टी पाहिल्यानंतर आपल्याला जाणीव होते की त्या काळामध्ये इतके मोठे मोठे दगड कसे आणले असतील, हे बांधकाम किती दिवस लागले असत आणि समुद्रामध्ये किल्ला बांधणं म्हणजे सोपी गोष्ट आहे का? समुद्रामध्ये सगळ्या साहित्याची जमवाजमव करून एवढी मोठी वास्तू उभा करणं म्हणजे या गोष्टीची आपल्याला जाणीव कधी होते, त्या ठिकाणी आपण ती वास्तू पाहायला गेल्यानंतर. तर इसवी सन 1630 ते 1810 या साधारणपणे 175 वर्षाच्या कालखंडाला मराठीशाही म्हणतात. या काळातील लोकजीवनाविषयी आपण माहिती घेतली. आता आपण या कालखंडातील कला स्थापत्याची थोडक्यात माहिती घेणार आहोत. मग सिंधुदुर्ग व पद्मदुर्ग यासारखे जलदुर्ग किंवा सागरी दुर्ग उभारणीचे उल्लेख येतात. आता बघा, हा किल्ला पाण्यातला किल्ला आहे. मग हा किल्ला समुद्रामध्ये कशा पद्धतीने बांधला असेल? त्या ठिकाणी समुद्रामध्ये बेट, बघा बेट कशाला म्हणतात? त्या भूभागाच्या सर्व बाजूनी पाणी असतं आणि मध्ये जमिनीचा भाग असतो, त्याला आपण बेट म्हणतो आणि त्या बेटावर अशा वास्तूंची उभारणी केली जाते. आता हा सिंधुदुर्ग किल्ला आहे, समुद्रात आहे. तर कधी तुम्ही सहलीसाठी गेलात तर तो सिंधुदुर्ग किल्ला असेल, विजयदुर्ग असेल किंवा पद्मदुर्ग असेल, या किल्ल्यांना पाहिल्यानंतर आपल्याला खरोखरच ऐतिहासिक काळातल्या लोकांच्या जे स्थापत्यशास्त्रज्ञ होते म्हणजे किंवा विशारद होते, स्थापत्य विशारद आपण इंजिनियर म्हणतो, अभियंता, तर त्या काळात सुद्धा आपल्या बुद्धिमत्तेचा वापर करून कशा पद्धतीनं भव्य वास्तू उभा करायचे, त्या काळात सुद्धा इंजिनिअरिंग म्हणजे अभियंता जो कार्य करायचा, कशा पद्धतीनं एखाद्या वास्तूची कलाकृती बनवणे, त्याची आखणी करणे, त्याची बांधणी, त्या ठिकाणी कोणत्या म्हणजे केमिकलचा वापर, सिमेंट असेल, चुना असेल, याची आपल्याला जाणीव होते. आता या चित्रामध्ये पहा, चित्रकला. पेशवे काळात बांधलेल्या पुण्याच्या शनिवार वाड्याच्या भिंतीवरील चित्रे महत्वाची आहेत. पेशव्यांच्या काळात पुणे, सातारा, मेणवली, नाशिक, चांदवड आणि निपाणी या भागातील वाड्यामध्ये भिंतीवर चित्रे होती. पांडेश्वर, मोरगाव, पाल, बेनवडी, पुण्याजवळील पाषाण या ठिकाणाच्या मंदिराच्या भिंतीवर चित्र होती. या काळातील चित्रांचे विषय म्हणजे दशावतार, गणपती, शंकर, राम पंचायतन, विदर्भातील जामोद येथील जैन मंदिरातील जीन चरित्र म्हणजे महावीरांचे चरित्र, पौराणिक गोष्टी हे होत. याचा अर्थ देवदेवतांची चित्रे त्या काळी मंदिरात असत. रामायण, महाभारत, सण, उत्सव यावर आधारित चित्र असत. म्हणजे त्या काळातले चित्रांचा उल्लेख कसा आहे हे आपल्याला लक्षात येतो चित्रकलेमध्ये. तर आपण पाहूया पुढे हे मंदिराच्या कलाकृती कशा होत्या. तर शिवाजी महाराजांच्या काळामधली महाराष्ट्रात बांधली गेलेली मंदिरे हे हेमाडपंथी आहेत. उदाहरणार्थ कोल्हापूरच्या अंबाबाईचं शिखर मंदिरात शिखर, ज्योतिबाच्या डोंगरावरील मंदिर, शिखर शिंगणापूरचा महादेव, वेरूळच्या घृष्णेश्वराचे मंदिर ही शिल्पशास्त्राची उत्तम उदाहरणे आहेत. तर आपण या घटकामध्ये महाराष्ट्रातल्या त्या काळातलं समाजजीवन, त्या काळच्या चालीरीती, रूढी, परंपरा या सर्व गोष्टीचा आपण अभ्यास केलेला आहे. तर बाळांनो, तुम्हाला हा स्वाध्याय सोडवायचा आहे. महाराष्ट्रातील समाजजीवन. प्रश्न पहिला, मध्ययुगात महाराष्ट्रातील ग्रामीण विभागात करमणुकीसाठी कोणते खेळ आणि कोणते लोकप्रिय प्रकार होते ते सविस्तर लिहा. दुसरा प्रश्न, समाजात कोणकोणत्या अनिष्ट चालीरीती प्रचलित आहेत. तिसरा प्रश्न, तुम्ही भेट दिलेल्या एखाद्या प्रेक्षणीय स्थळाविषयीची संपूर्ण माहिती लिहून वर्गात सादर करा.
तर आपण महाराष्ट्रातील समाज जीवनाविषयीची माहिती सविस्तरपणे पाहिली. त्यामध्ये चालीरीती, रूढी, परंपरा ह्या सगळ्या स्थापत्यकला असतील किंवा त्या काळातल्या ज्या पद्धती होत्या त्या सगळ्या गोष्टींचा अभ्यास आपण सविस्तरपणे केलेला आहे. तेव्हा धन्यवाद.